ऐसी मोह की दशा, मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया. नैनों वाले ने, नैनों वाले.
नमस्कार मंडळी, तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे उपवासाची चटणी. पातळ चटणी असते, कशी बनवतात चला बघूया. तेल तापत ठेवलंय, तर तेल तापलं का मिरच्या टाकू. आधी मिरच्या मी दळून घेतल्यात एकदम बारीक. त्यानंतर साखर, दही, शेंगदाणे भाजून घेतले आणि चिकन करून घेतले. तर हे बघ, तेल तापले आपलं. कमी गॅसवर मिरच्या चांगल्या तळून घेते तेलामध्ये, म्हणजे तिखट नाही लागणार त्याच्याने. आता हे एक वाटी दही आहे. आता मी यात साखर टाकते पहिले. तुम्हाला जसं गोड तिखट लागल त्याच्या हिशोबाने टाका तुम्ही. आता हे मी चांगलं मिक्स करून घेते आधी. आता याच्यात थोडं पाणी टाकायचं. तर मिरच्या चांगल्या तळल्या आहेत. आता मी याच्यात दही टाकणार आहे. साखर टाकून मिक्स केलंय, ते दही टाकतेय. चांगलं मिक्स करून घेते. दह्याच्या भांड्यात पाणी टाकून घेतलंय. आता ते टाकू आपण याच्यात. ओके, आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आणि मग बाकीचं साहित्य आपण याच्यात टाकू. उकळी आली आता. आता मी हे शेंगदाणे दळले होते चिकन, ते टाकते आता त्याच्यात.
जसं आपल्याला लागतंय त्या हिशोबाने टाकायचं. आता आम्हाला हे साबुदाणा वड्यासोबत खायला लागते अशी, तर मी थोडी पातळच ठेवणार आहे. खिचडीसोबत पण खाऊ शकते, खिचडीसोबत पण भारी लागते खायला.
और इस बार जो सातवां सीजन आ रहा है
ते शेंगदाणे टाकून झाले, आता आपण त्याच्यात मीठ टाक. मस्त उकळी आली, आता याच्यात मीठ टाकणार आहे. मीठ टाकलंय, एक पाच मिनिटं कमी गॅसवर ठेवणार आहे, त्याच्यानंतर गॅस बंद. तर पाच मिनिटं झाले, आता आपण गॅस बंद करू. की आपली पातळ चटणी तयार झाली आहे. बघा, तुम्ही खिचडीसोबत पण खाऊ शकताय आणि साबुदाणा वड्यांसोबत पण खाऊ शकताय. तर बघा किती छान दिसते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you.